नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या जीवनाचा आणि त्यांच्या शिकवणीचा अम, जरा सखोल विचार करणार आहोत. आपल्याकडे जी माहिती आहे त्याच्या आधारावर त्यांची भक्ती, त्यांची अभंग रचना आणि पंढरपूरच्या वारीशी त्यांचं नातं कसं होतं यावर लक्ष देऊ.
हो, नक्कीच. अ, तुकारामांचं वैशिष्ट्यच हे आहे की त्यांनी अध्यात्म आणि भक्ती अगदी सामान्य माणसांपर्यंत पोहोचवली. त्यांच्या स्वतःच्या भाषेत, त्यांच्या अभंगांमधून विठ्ठलाशी असलेलं त्यांचं ते थेट आणि म्हणजे खूप वैयक्तिक नातं दिसतं. तेच त्यांच्या विचारांचं केंद्र आहे असं वाटतं.
हम्म सुरुवात करूया त्यांच्याबद्दल थोडं जाणून घेऊन. म्हणजे सोळाशे आठ साली देहूमध्ये जन्म झाला त्यांचा. सुरुवातीला ते एक सामान्य संसारी होते, पण आयुष्यात काही मोठे आघात झाले असं म्हणतात आणि मग ते विठ्ठल भक्तीकडे वळले.
अगदी अगदी बरोबर. त्यांना आयुष्यात बरीच दुःख सोसावी लागली आणि त्यामुळेच ते थोडे अंतर्मुख झाले. त्यांनी आपलं सगळं काही विठ्ठलालाच वाहून टाकलं. त्यांच्यासाठी विठ्ठल फक्त देव नव्हता बरं का, तो सखा होता, मार्गदर्शक होता, अगदी आईसारखा. ते म्हणतात ना, विठो माय माऊलीये. ही जी जवळीक आहे ना, म्हणजे देवाला इतक्या व्यक्तिगत पातळीवर बघणं, हे त्या काळासाठी खरं तर खूपच वेगळं होतं. त्यांनी ती पारंपरिक पूजा अर्चा असते ना, त्याच्या पलीकडे जाऊन थेट देवाशी संवाद साधला.
आणि हा संवाद म्हणजेच त्यांचे अभंग, बरोबर?
हो.
हे अभंग म्हणजे नेमकं काय? म्हणजे ते कशा प्रकारचे आहेत जरा सांगू शकाल का?
हां, अभंग म्हणजे त्यांची स्वतःची एक खास शैली. हे फक्त भजन किंवा स्तुती नाहीये, हे आहे विठ्ठलाशी केलेलं हितगुज. एक प्रकारचं बोलणं आहे. कधी त्यात आर्जव आहे, कधी थोडा रुसवावाई आहे, कधी अधिकारवाणीने मागणी आहे, तर कधी फक्त प्रेम. उदाहरणार्थ, भेटी लागीन जीवा, लागली से आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. यातली जी ओढ आहे ना, ती तीव्र ओढ त्यांच्या भक्तीचं खरं स्वरूप दाखवते. आणि हे अभंग इतके सहज, इतके थेट आहेत की ते आजही लाखो लोकांच्या मनात घर करून आहेत. त्यांनी अवघड तत्वज्ञान अगदी सोप्या भाषेत मांडलं.
खरंच विलक्षण आहे हे, की त्यांचे शब्द आजही तितकेच परिणामकारक वाटतात. आता वारीबद्दल बोलूया थोडं. तुकाराम महाराजांचं आणि वारीचं नातं कसं होतं?
वारी म्हणजे पंढरपूरची पायी यात्रा. ती तर वारकरी संप्रदायाची खूप महत्वाची परंपरा आहे. तुकारामांनी स्वतः अनेक वर्ष वारी केली, पण त्यांनी फक्त चालण्यावर भर दिला नाही. त्यांनी वारीच्या शारीरिक पैलूपेक्षा तिच्या आतल्या महत्वावर जास्त भर दिला. ते म्हणायचे, न लगे सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. म्हणजे देव फक्त पंढरपुरातच नाही, तो आपल्या हृदयात पण आहे. मनात खरी भक्ती असेल तर आपलं प्रत्येक पाऊल हीच वारी आहे.
पण तरीही वारीचं एक सामूहिक सामाजिक महत्त्व पण त्यांना कळलं होतं. एकत्र येऊन नामस्मरण करत चालणं, यातून एक वेगळी ऊर्जा तयार होते, एक समुदाय भावना येते.
अच्छा, म्हणजे वारी फक्त परंपरा नाही, तर ती एक मानसिक आणि सामाजिक प्रक्रिया पण आहे म्हणायची.
अगदी.
त्यांच्या पालखीचं काय महत्त्व आहे? आजही निघते ना देहूतून?
ओ, आजही देहूतून त्यांची पालखी पंढरपूरला जाते आणि ती फक्त एक मिरवणूक नाहीये. ती पालखी म्हणजे तुकाराम महाराजांच्या विचारांचं, त्यांच्या अस्तित्वाचं जिवंत प्रतीक आहे. त्या पालखीत त्यांच्या पादुका असतात, अभंगांची गाथा असते. वारकऱ्यांसाठी ती म्हणजे प्रत्यक्ष तुकोबारायांची उपस्थितीच. ही परंपरा त्यांचे विचार कसे टिकून आहेत हे दाखवते.
आणि त्यांच्या जीवनाचा शेवट, त्याबद्दल एक वेगळीच कथा सांगितली जाते, नाही का?
हो, अशी एक दृढ श्रद्धा आहे की तुकाराम महाराज हे सदेह वैकुंठाला गेले, म्हणजे याच शरीराने ते स्वर्गात गेले. असं म्हणतात की विठ्ठलाने त्यांच्यासाठी खास विमान पाठवलं होतं. अर्थात ही भक्तांच्या मनातली त्यांच्या सर्वोच्च आध्यात्मिक स्थानाची एक कल्पना आहे. त्यांच्या त्या विलक्षण प्रवासाचा आणि लोकांवर असलेल्या प्रभावाचा हा कळस म्हणता येईल.
हम्म. या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये की तुकाराम महाराज हे केवळ संत नव्हते, ते एक समाजसुधारक आणि मोठे क्रांतिकारी विचारवंतही होते.
निश्चितच. त्यांची मुख्य शिकवण काय होती, तर खरी भक्ती ही कर्मकांडात नाहीये, ती देवावरच्या निस्सीम प्रेमात आहे, आपल्या आतल्या आवाजात आहे. विठ्ठल काही मंदिरात बंध नाहीये, तो सगळीकडे आहे आणि विशेषतः आपल्या हृदयात आहे. ही शिकवण आजही तितकीच महत्वाची आहे. त्यांनी भक्तीचं लोकशाहीकरण केलं असं म्हणायला हरकत नाही.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. आजच्या जगात जिथे आपण पाहतो की बाह्य गोष्टींना, कर्मकांडांना खूप महत्त्व दिलं जातं, तिथे तुकारामांनी सांगितलेला हा आंतरिक भक्तीचा मार्ग, म्हणजे हृदयातच देव शोधण्याची कल्पना.